ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दारूची पार्टी सुरू असतानाच दोघांमध्ये उसनवारीच्या पैशांवरून वाद होऊन सहा जणांच्या टोळक्याने पंचवीस वर्षीय तरुणाचा खून केल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्वेतील नेतिवली टेकडी भागात घडली आहे. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने चोवीस तासात दोन हल्लेखोरांसह एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेऊन अटक केली आहे. तर तीन आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. रुपेश महादेव कांबळे, मोहन आणि एक विधी संघर्षित बालक असं अटक केलेल्या हल्लेखोरांचं नाव आहे. सूरज सोमा हिलम असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. सूचक नाका कल्याण पूर्व भागातील सूचक नाका परिसरात मृतक सूरज सोमा हिलम हा कुटुंबासह राहत होता. त्यातच दोन एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास नेतिवली टेकडी भागात एका बारमध्ये मद्यपान करत होता. त्यामुळे आरोपीही त्याच्यासोबत दारू पार्टी करत होते. दारू पित असतानाच आरोपी आणि मृतकांमध्ये उसनवारीच्या पैशांवरून वाद झाला. त्यानंतर अनोळखी सहा इसमांनी लाकडी फळीने, झाडूने व दगड फेकून गंभीर जखमी करून जीवे ठार मारलाय. या प्रकरणी मयतचा भाऊ नामे पिंट्या सोमा हिलम याच्या फिर्यादीवरून कोळशेवाडी पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास प्रमाणे दोन एप्रिल रोजी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे घटनास्थळी पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी तात्काळ भेट देऊन नमूद गुन्ह्याचा समांतर कल्याण गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस पथकानं सुरू करून सीसीटीव्ही फुटेज प्राप्त केलं. शिवाय घटनास्थळावरील प्राप्त सीसीटीव्ही फुटेजवरून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न होताच गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार मिथुन राठोड यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की वर नमूद प्राप्त सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारे दोन संशयित आरोपी व एक विधी संघर्षित बालक हे सूचक नाका रिक्षा स्टँड जवळ कल्याण पूर्व येथे येणार आहेत. सदर बातमीच्या अनुषंगाने इकडील घटकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सापळा कारवाई करून प्रस्तुत गुन्ह्यातील आरोपी रुपेश महादेव कांबळे, मोहन रमेश बनसोडे, एक विधी संघर्षित बालक यांना सापळा रचून ताब्यात घेतलाय.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.